सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या VJNT विभागाच्या भोजराज पवार यांच्या कार्यालयाचे उद्घाटन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले.
सोलापूर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर काँग्रेसकडून तयारीला सुरुवात झाली आहे. विजापूर रोड येथे काँग्रेस कमिटीच्या VJNT विभागाच्या कार्यालयाचे उद्घाटन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस आणि जिल्हा काँग्रेस कमिटीच्या नव्या पदाधिकाऱ्यांचा शिंदे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शिंदे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करीत स्थानिक स्वराज्य निवडणुकीसाठी संघटितपणे काम करण्याचे आवाहन केले. VJNT विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष भोजराज पवार यांनी या प्रसंगी सांगितले की सोलापुरातील सर्व घटकांना न्याय मिळावा आणि काँग्रेस पुन्हा मजबूत व्हावी यासाठी आम्ही मैदानात उतरलो आहोत. VJNT समाजाच्या प्रश्नांसाठी हे कार्यालय सर्वसामान्यांसाठी खुले राहील.
या पाठीमागे एकच उद्देश होता की सोलापूर जिल्ह्यातील जे काय शहरातील जे नूतन पदाधिकारी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसवर त्यांची नियुक्ती झाली, त्यांचा सत्कार व्हावा आणि त्यांना शाबासकी द्यावी आणि त्यांच्याकडून चांगलं काम घडावं म्हणून नेत्याच्या हस्ते त्यांना एक सत्कार घडवावा म्हणून तो एक उद्देश होता. आणि जिल्ह्यातील आणि शहरातील सर्व नेत्यांना मी एकत्रित आणलो. त्याचं कारण आहे की सर्व नेत्यांच्या उपस्थितीत, शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या नेत्यांच्या उपस्थितीत आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आणि इथं एक विचारमंथनची सभा झाली पाहिजे की भविष्यामध्ये काँग्रेसची रणनीती कशी राहील, भविष्याच्या आगामी निवडणुका कशा पद्धतीने लढावात याचा विचार होण्यासाठी आजचं या कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं होतं. आणि त्याप्रमाणे मी शिंदेसाहेब आले, मी शिंदेसाहेबांचा अत्यंत ऋणी आहे. आमच्या प्रदेशाध्यक्षा पल्लवीताई रणके या आल्यात, आम्हाला खूप आनंद झाला. आणि मी निश्चित आपल्याला सांगतो की या कार्यालयाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील आणि विशेषतः सोलापूर जिल्ह्यातील भटक्या विमुक्तांच्या प्रश्नावर जास्त मोठा आवाज उठवला जाणार आहे आणि भटक्या समाजाच्या वाड्या वस्त्यावर सर्व यंत्रणा, शासकीय यंत्रणा जावी त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत. आणि आजचा कार्यक्रम सर्व नेते मंडळी एकत्रित राहून उपस्थित राहून हा कार्यक्रमाला शोभा वाढली.
या कार्यक्रमास काँग्रेसचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.